आज आपल्यासमोर आहे एक थरकाप उडवणारी घटना. हुबळीत बलात्कार आणि हत्येचा आरोपी पोलीस चकमकीत ठार झाला आहे. पॉस्कोच्या कायद्याअंतर्गत बलात्कार व हत्या केल्याचा आरोपी रितेश कुमार पोलिसांनी अटक केल्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी आधी इशारा दिला, मात्र त्याने थेट पोलीस पथकावरच हल्ला केला. या चकमकीत उपनिरीक्षक अन्नपूर्णा यांनी त्याच्यावर दोन गोळ्या झाडल्या. रितेशला रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. चकमकीत एक पोलीस कर्मचारीही जखमी झाला आहे. हुबळी पोलीस आयुक्त शशिकुमार यांनी सांगितले आहे की, आरोपी बिहारच्या पाटणाचा रहिवासी होता. त्याला ओळख पटवण्यासाठी पोलीस त्याच्या घरी नेत असताना त्याने पोलिसांवरच हल्ला केला आणि वाहनाचेही नुकसान केलं. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. अशोकनगर पोलीस स्टेशनबाहेर मोठ्या संख्येने लोक जमा झाले असून आरोपीला दिलेल्या शिक्षेला लोकांनी समर्थन दिलं आहे. पीडित मुलगी कोप्पल जिल्ह्यातून होती. सकाळी आईसोबत कामावर गेल्यानंतर ती अचानक गायब झाली. काही तासातच तिचा मृतदेह जवळच्या रिकाम्या इमारतीत सापडला. सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपीला पकडलं होतं. ही घटना एकाच वेळी दुःखद आणि संतापजनक आहे. लहान मुलीवर वाढणाऱ्या गुन्ह्यांचा आळा बसवण्यासाठी अशा घटना पोलीस कारवाईचं गंभीर प्रतिबिंब ठरतात. या दरम्यान पुढील अपडेटसाठी आत्ताच व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.